ठाणे महापालिका लोकशाही दिनाचे पाच जानेवारी रोजी आयोजन ठाणे महापालिकेचा पुढील लोकशाही दिन सोमवार पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित करण्यात आला आहे नागरिकांनी जानेवारी महिन्याच्या लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी म्हणजे बावीस डिसेंबर पूर्वी त्यांचे अर्ज निवेदन महापालिका भवन नागरी सुविधा केंद्र येथे दोन प्रति सादर करावे निवेदन दाखल करताना अर्जदाराने प्रत्येक निवेदन सोबत प्रपत्र एक सादर करणे आवश्यक आहे प्रपत्र एक व नागरी सुविधा केंद्र येथे उपलब्ध करून देण्यात आलेले आहे महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाकडील परिपत्र क्रमांक प्रसुद्धा दहा नव्याण्णव सी आर तेवीस अठ्ठ्याण्णव अठरा अ दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार बारानुसार नुसार डिसेंबर दोन हजार बारापासून लोकशाही दिनाच्या दिवशी नागरिकांचे निवेदन न स्वीकारता हे निवेदन दोन प्रतीत लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी महापालिका कार्यालयात सादर करणे आवश्यक असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे मुख्यालयातील या लोकशाही दिनामध्ये परिमंडळ लोकशाही दिनात ज्या नागरिकांनी आपली निवेदने सादर केलेली आहेत तसेच ज्या निवेदनावर एक महिन्यापर्यंत कोणतीही कार्यवाही झाली नाही अशा निवेदनांचा स्वीकार करण्यात येईल नागरिकांनी महापालिका मुख्यालयातील लोकशाही दिनामध्ये निवेदन सादर करताना परिमंडळ लोकशाही दिनामध्ये मिळालेला टोकन क्रमांक नमूद करणे आवश्यक आहे अर्जदाराने एका अर्जात एकच तक्रार सादर करावी एकापेक्षा जास्त तक्रारी असलेला अर्ज स्वीकारला जाणार नाही त्याचप्रमाणे आस्थापन विषयक विविध न्यायालयात लोक आयुक्त यांचेकडे प्रलंबित असलेल्या प्रकरणाच्या तक्रारी माहिती अधिकार कक्षे देणारी प्रकरणे तसेच राजकीय पक्षाच्या नगरसेवकांच्या संस्थेच्या लेटर हेडवरील अर्ज अंतिम उत्तर दिलेले आहे किंवा देण्यात येणार आहे अशी प्रकरणे केलेला अर्ज तक्रार वैयक्तिक स्वरूपाची नसेल तर अर्ज स्वीकारले जाणार नाहीत याची नोंद घ्यावी